हॅलो एव्हरीवन, आज आपण आलो आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोहरा येथे. आज इथे येण्याचं कारण म्हणजे मी तुम्हाला एका शिक्षकांना आज भेटवणार आहे, म्हणजे एक शिक्षक आहे आमच्याकडे. जसं की तुम्हाला माहिती आहे, शाळेचा टाइम असतो सकाळी दहा वाजता, म्हणजे नऊ पन्नासला समजा. तर जे शिक्षक आहे शहा सर, ते सकाळी साडेआठ वाजता शाळेत येतात आणि मुलांचा Scholarshipचा वगैरे क्लास घेत असतात. त्यांना आपण भेटूया आणि मुलांना काही प्रश्न विचारूया. तर बघूया आपण ते कसा क्लास घेतात. ओके, आणि आमच्यासोबत त्या शाळेचे विद्यार्थिनी पण आहे.
Good morning sir.
चला आपण जाऊया आता शहा सरांकडे. अं, तर ही आहे आमची शाळा आणि आमचे जे शहा सर आहे ते आता क्लास घेत आहे अं, प्रयोगशाळेमध्ये. तर आपण डायरेक्टली शहा सरांकडे जाऊया, त्यांना भेटूया. ओके, चला. हे आहे आमचे शहा सर, जे की मुलांना शिकवता आहे आणि आमचे Scholarshipचे विद्यार्थी. गुड मॉर्निंग करा सगळे. हा, कितवीला आहे तुम्ही? पाचवी. आणि कशाचा अभ्यास करताय आणि कोण शिकवलं तुम्हाला? हा, कळतं का सगळ्यांना शिकवलेलं? हा, तुम्हाला कोणते सर आवडतात? कोणते सर आवडतात? बर, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, ज्याला त्याने आन्सर करायचं. ओके, चालेल सगळ्यांना? हा, पाचवीचे मुलं कोण कोणी हातवरती करा पाचवीचे. ओके, चला करा हात खाली. आपल्या देशामध्ये किती एकूण किती राज्य आहे, कोण सांगतं मला? सांग ईश्वरी.
अठ्ठावीस राज्य, आठ केंद्रशासित.
Very good, very good. चला, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा सगळ्यांच्यासाठी. ओके, बस खाली. तुला मी एक गणिताचा प्रश्न येतो बरं का, याच्यामध्ये सांग. तुला एक गणिताचा प्रश्न देतोय, तू सोडून दाखवायचं बरं का. चालेल ना? सोडवतोय? चल, आपण ग- याला एक गणिताचा प्रश्न देऊया. ए, बी आणि सी. याची एक बाजू तीन सेंटीमीटर आहे, एक बाजू चार सेंटीमीटर आहे, तर ही बाजू किती असणार आहे? हा नव्वद अंशाचा कोन आहे. हा, ते कसं काढलं ते सांगा. कसं काढलं ते सांग.
चारचा स्क्वेअर रूट
हा, हम्म, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. कळालं, कळालं.
प्लस
हा,
तीनचा स्क्वेअर रूट
हम्म, स्क्वेअर. राहू दे, राहू दे, कळतंय, कळतंय आम्हाला.
चारचा स्क्वेअर रूट सोळा प्लस नाईन
हा, हा, उत्तर किती आलं?
पंचवीस.
हा, पंचवीस. कशाचा वर्ग आहे? राहू दे, राहू दे, कळालं, कळालं. म्हणजे असं म्हणायचं तुला हे.
पाचचा
प- पंचवीस बरोबर ना? आणि पंचवीस कशाचा वर्ग असतो?
हो, पाचचा.
पाचचा. व्हेरी गुड. बघा, बरोबर सांगितलं बघा त्याने उत्तर. अजून कोण देतं असं? अजून कोण देतं असं?
पायथागोरस.
कोणता थेरम वापरला आपण यासाठी?
पायथागोरस.
पायथागोरस थेरम, बरोबर आहे ना? काय वापरला? पायथागोरस थेरम. कळालं सगळ्यांना? ओके, चल आता एक प्रश्न देऊ ना. कोण सांगतो मला सांगा. चल. हम्म. अं, हा ठीक आहे, हा येईल का तुम्हाला? हा ठीक आहे.
हा रोम्बस आहे, रोम्बस काईट माहिती का? काईट माहिती का? याची एक बाजू याची एक बाजू चोवीस आहे आणि एक बाजू बारा आहे. तुम्हाला याचा एरिया फाइंड करायचा आहे, एरिया एरिया ऑफ रोम्बस. चला, कोण सांगतो? कोण सांगतो? चला, कोण सांगतो तुमच्या पैकी? हा, चल ये. तुझ्या श्रावणी श्रावणी सांग, सांग, श्रावणी सांगते उत्तर. सांग, कसं करणार सांग. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. चला, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा बोला. तुम्ही बरोबर सांगितलं सूत्र आणि उत्तर ते आलं. आता सातवी वाल्यांनी लक्षात येते, सहावीला आहे बरं का? कितवीला आहे? हा, तुम्हाला बी आलं पाहिजे आता, बरोबर आहे का नाही? आणि एकदम राईट सांगितले त्यांनी. काय आलं सगळ्यांना?
लक्षपूर्वक ऐका प्रश्न. ह्या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत एक ही महिला मुख्यमंत्री झालेली नाही. ह्या महाराष्ट्रामध्ये एकही महिला मुख्यमंत्री झालेली नाही. तर मग प्रश्न असा आहे की ह्या महाराष्ट्राची पहिली उपमुख्यमंत्री कोण?
आताचा प्रश्न आहे.
उपमुख्यमंत्री महिला कोण? या पूर्ण प्रश्न आहे. या महाराष्ट्रामध्ये आपण आतापर्यंत एकही महिला मुख्यमंत्री झालेली नाही. तर प्रश्न असा आहे की या महाराष्ट्राची पहिली महिला उपमुख्यमंत्री कोण आहे?
हा, हात वरती करा, डिस्कस नका करू तुम्ही.
शंभर टक्के मुलींच्या हातावर. हा, जीविका
सुनेत्रा बाबा.
सुमित्राताई पवार. अगदी उत्तर बरोबर.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
आणि असे प्रश्न तुम्हाला हाती विचारता येतात. पहिला प्रश्न मी जो केला, आतापर्यंत एकही महिला मुख्य मुख्यमंत्री नाही, हा तुम्हाला गोंधळण्यासाठी प्रश्न असतो. प्रश्न होता दुसरा भाग. प्रश्न काय होता? दुसरा भाग. त्यामुळे Scholarship मध्ये हेच असतं, प्रश्न सोपे असतात, फक्त गोंधळून टाकण्यासाठी ते शाब्दिक उदाहरणामध्ये टाकले जातात. बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार असतात, फक्त शाब्दिक उदाहरणामध्ये गेल्यामुळं आपल्याला ते लवकर उमजत नाही. हे जर तुम्हाला शिकले तर तुम्हाला कोणतंही गणित सोडवणं सोपं होऊन जातं. हे शिका शाब्दिक उदाहरण.
तो खूप खूप धन्यवाद आमच्या गावच्या वतीनं.
धन्यवाद सर.
तुमचं काम पण आहे आणि तुम्ही ते खूप छान करताय, त्यामुळे तुमचं खूप thank you. आणि सरांसाठी सगळे टाइम आला.